ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका राजुल पटेल या शिवसेनेमध्ये आलेल्या आहेत. आमदार हारून खान यांच्याशी मतभेद झाल्यामुळे त्यांनी पक्ष सोडलाय. स्वार्थासाठी पक्ष सोडतायत, मात्र आमचा लढा सुरूच राहणार, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी राजुल पटेल यांच्यावर केली आहे. राजुल पटेल यांनी आज आनंद दिघे यांच्या जयंती दिनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि यावर आता आदित्य ठाकरे यांनी टीका देखील केली आहे.
मुंबईच्या वर्सोव्याच्या 4 वेळा नगरसेविका असलेल्या उबाठाच्या राजुल पटेल या नगरसेविका देखील शिवसेनेमध्ये दाखल झाल्या. त्यांनी अनेक सभापती अध्यक्षपदाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत आणि म्हणून त्या विभागामध्ये लोकप्रिय असलेल्या राजुल पटेल आणि त्यांचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
अनेक अशी लोक आहेत जे निवडणुकीच्या आधी, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी मग फंडासाठी असेल, पैशांसाठी असेल, स्वार्थासाठी असेल, गद्दारी करण्यासाठी असतील, सोडून जातील. ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या, इथे कोणी हरणार नाहीये. आम्ही लढत आहोत, ते आमच्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत, मुंबईसाठी लढत आहोत. ते गद्दारी जे करतायत आणि जे पलीकडे जात आहेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी जात आहेत आणि मुंबई विरुद्ध आणि महाराष्ट्र विरुद्ध गद्दारी करण्यासाठी जात आहेत. कोणी गेलं तरी आम्हाला परवा नाही, एकटे जरी राहिलो तरी पुन्हा आम्ही महाराष्ट्र हा कसा पुढे न्यायचा ह्याच्यावर लढून जिंकून दाखवू.